मित्रांनो, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलोय खडकी या गावातील, दौंड तालुक्यातील खडकी या भागाचा आज बाजार आहे. या बाजारामध्ये एवढ्या भागातील सगळ्या परिसरातील लोक येतात जातात. या लोकांची आपण थोडक्यात प्रतिक्रिया घेणार नाही, काय लोकांचं म्हणणं आहे, कसं आहे. सध्या इलेक्शनची धामधूम चालू आहे, लोकांचा बाजार बी चालू आहे. आपल्या बरोबर काय आहेत, त्यांच्या बरोबर आपण बोलूया. काय नाव तुमचं?
सचिन पवार.
काय कुठलं गाव, कुठलं तुमचं?
आम्ही दोन तालुक्यातले, सोनवडी गाव आहे आमचं.
बर, आता सध्या काय परिस्थिती काय इलेक्शनची तुमची इथे?
आता चालू आहे परिस्थिती चांगली.
बरोबर, काय इथं लोकांचं कोणाकडे कल आहे आता सध्याला?
भाजप.
भारतीय जनता पार्टी. तुमचं नाव काय?
संतोष निगडे.
कुठलं गाव कुठलं?
सोनवडी.
सोनवडी. काय परिस्थिती आपल्या भागामध्ये?
सध्या भाजपचं वारं चांगलं आहे.
भारतीय जनता पार्टी, त्यांचं काम जोरात आहे.
जोरात आहे, जोरात.
किसन साहेबराव काळे.
कुठलं गाव कुठलं तुमचं?
खडकी.
काय म्हणता, काय सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची चाललंय आता निवडणुका, काय कोणाची लोकांची पसंती कोणाकडे आता सध्याला?
अजून सध्या तर काही नाही अजून.
राष्ट्रवादी, बीजेपी?
अजून सध्या तर काही नाही अजून.
बरं, आता उमेदवार तर दिलेत, राष्ट्रवादीचे उमेदवार तर दिलेत आता.
चर्चा काही नाही. उमेदवार दिलेत पण अजून चर्चा नाही अजून काही.
आता भोसले वगैरे आहेत आपल्या खडकी गणातून उभे.
अजून चर्चा काही नाही अजून.
बर,
आता होईल 2-3 दिवस चालू होईल.
चर्चा नाही, पण आता लोकांना आहे माहिती कसं काम, कधी कोणाचं काम कसं आहे, काय कसं
नाही, अजून सध्या तर काही नाही अजून.
आहे. काय नाव भाऊ तुमचं?
बंडू काळे.
कुठलं गाव कुठलं?
खडकीच.
तर काय सध्या परिस्थिती काय आपल्या गावामध्ये?
चांगली.
काय कोणाची सध्या हवा आहे आपल्या गावात?
दादांची.
दादांची. बीजेपी.
बीजेपी.
काम कसं आहे त्यांचं?
चांगले.
बाबा, काय नाव तुमचं?
महबूब.
काय कुठलं गाव कुठलं?
खानोटा.
कानोड. काय म्हणता, काय परिस्थिती सध्या आपल्या इथं? इलेक्शनचं लागलंय जिल्हा परिषद पंचायत समिती, काय लोकांचं काय कल कोणाकडे आता सध्याला?
अजून काय दोन्हीकडे विकत <laughs> राष्ट्रवादी.
बीजेपी. राष्ट्रवादी. आता राष्ट्रवादी म्हणलं तर मग सध्या आपल्या इकडे भागामध्ये हे आपण भोसले आहेत आणि हे दोघ जण उभे आहेत.
बसले.
भोसल्यांचं कसं आहे काम, आहे का व्यवस्थित आहे का?
हा, बसले बसले चाल.
भोसल्यांचं काम व्यवस्थित आहे?
हा.
भाई मग बोला, बीजेपी का राष्ट्रवादी, काय कसं वाटतं?
आता हो का, आम्ही दिव्यांग बांधव आहेत, आम्हाला काय सगळी सारखी असतात. आम्हाला बच्चेभाऊ असला ना, बच्चेभाऊ बच्चेभाऊ कडू, आम्ही त्याची माणसं.
मग आपल्या भागामध्ये काय उमेदवारी जाहीर झाले?
अहो, आपल्या भागातलं काय त्या भागातलं सांगू आता, कोणी कोणाची कामं केली आहेत, कोणी कोणाचं काय केलं आता मला नक्की आत्ता तर सध्या नाही सांगता येत.
राष्ट्रवादी का बीजेपी आपल्या गावामध्ये? काय बाबा, काय नाव तुमचं?
रघुनाथ काळे.
कुठलं गाव कुठलं?
खडके.
काय म्हणता, काय परिस्थिती आपल्या गावामध्ये आता? कोण आहे आता सध्या आपल्या इथं उमेदवार कोण आहे?
जगदाळे आणि काय भोसले.
भोसले. कसं आहे काम या दोघांचं?
चांगले की.
भोसल्यांचं आणि जगदाळ्यांचं काम चांगलं आहे का?
हो हो हो.
लोकांची पसंती आहे का त्यांना?
हो हो.
कशामुळे पण पसंती का बुवा? त्यांच्या कामाचं काय तुम्हाला वाटतं थोडक्यात?
राष्ट्रवादीवर आणि त्यांची कामं व्यवस्थित
चांगले वैयक्तिक काम, लोकांचा जनसंपर्क आहे का त्यांचा?
आहे.
म्हणजे लोकांची पसंती आहे त्यांना?
आहे आहे.